नमस्कार मंडळी, पहाटेचे 5:30 वाजले होते आणि सकाळचं माझं डेली रुटीन चालू झालं होतं. तुम्ही बघू शकता, खूप छान असं सुंदर आणि शांत वातावरण होतं. मस्त खाली कबूतर फिरत होते. खूप सुंदर आणि शांत वातावरण होतं. त्यानंतर माझं डेली रुटीन चालू झालं. फ्रेश झाले आणि त्यानंतर मी इथं मराठी परंपरेनुसार रोज सकाळी मी देवपूजा करते. सर्वप्रथम आंघोळ झाल्यानंतर व तुळशीला पाणी घालते. सर्वप्रथम मी इथं देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली की मन कसं प्रसन्न होतं आणि कुठलंही काम करताना असं उदास वाटत नाही, खूप छान असं प्रफुल्लित वाटतं. त्यामुळे सर्वप्रथम नेहमी देवाची पूजा करावी, म्हणजे मन प्रसन्न राहतं. आजचं वातावरण खूप छान होतं. रात्री पाऊस पडून गेलेला होता, त्यामुळे असं वाटलं चला तर मग पब्लिकसोबत व्हिडिओ शेअर करूयात. देवपूजा झाली आणि रात्रीचे इथे मी भांडे घासून ठेवलेले होते, ते लावायचे बाकी होते. मी नेहमी रात्री भांडे घासून ठेवलेले ते नेहमी सकाळी लावते, कारण ओले भांडे मी किचन ट्रॉलीमध्ये ठेवत नाही, त्याने ट्रॉलीला गंज चढतो. त्यामुळे नेहमी पूर्ण भांडे स्वच्छ कोरडे झाल्यानंतरच आपण रॅक असेल तर रॅकला किंवा किचन ट्रॉलीमध्ये ठेवायचे आहेत. सकाळची खूप घाई गडबड असते, तरीही मी आज व्हिडिओ शूट केलेला आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून मी व्हिडिओ शूट करते. तुम्ही बघू शकता इथे सर्व मी इथे एक एक करून भांडी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं मी दूध आलेलं आहे, आता आपल्याला तापवून घ्यायचं आहे दूध. सकाळी 6:15 किंवा 6:30च्या दरम्यान दूधवाला येतो आणि त्यानंतर इथे मी दूध तापवून घेत आहे. लगेचच मला चहा करायचा आहे, त्यामुळे मी थोडंसं चहासाठीही दूध सेपरेट काढून घेणार आहेत. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मंडळी, आता आपण इथे करून घेणार आहोत चहा. सर्वप्रथम मी इथे थोडंसं दूध तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये घालून घ्यायची साखर. साखर घातल्यानंतर थोडीशी चहा पावडर मी इथे घालून घेत आहे. मंडळी, पाठीमागे जे किचन रूल्स दिसत आहेत ते मला खूप आवडले होते, त्यामुळे ते मी मेशोवरून ऑनलाईन ऑर्डर केले. तुम्हालाही पाहिजे असेल तर तुम्ही मेशोवर जाऊन ऑर्डर करू शकता. किचन डेकोर आयटम म्हणून सर्च केलं तरी येऊन जाईल. एक साईड मी चहा उकळायला ठेवला आहे. त्यानंतर आजचा नाश्त्याचा मेनू होता साबुदाणा खिचडी. त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत. त्याचबरोबर आपला चहाही उकळतोय. साबुदाणा मी इथे रात्री भिजत घातला होता, त्यामुळे खूप छान असा मौसूद तो भिजलेला आहे. तुम्हाला जर इन्स्टंट भिजवायचा असेल तर गरम पाण्यात साबुदाणा भिजवायला टाकायचा, म्हणजे छान भिजतो. इथे आपला चहा उकळलेला आहे. चला तर मग आपण चहा गाळून घेऊयात. सकाळी सकाळी थंड वातावरणात चहा प्यायला खूप छान वाटतं.
आम्ही दोघेच असतो, त्यामुळे मी इथे दोघांसाठी 2 कप चहा गाळून घेतला आणि मस्त गप्पा मारत मारत चहा आणि बिस्किट एन्जॉय केलं. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की कळवा. मी इथे चहा बिस्किट खात होते तर माझे मिस्टर मला सांगत होते, खूप उशीर होतोय, लवकर टिफिन तयार कर आणि नाश्ताही कर. त्यानंतर मी गेले, चहा बिस्किट खाल्ल्यानंतर मी गेले किचनमध्ये, तर बघते काय, मी घेतलेले किचन रोल्सचा बोर्ड खाली पडला होता, कारण ती स्माईल पाठीमागं चिटकत नाही आहे म्हणून. ठीक आहे, तो नंतर मी व्यवस्थित चिटकवून घेईल. चला तर मग मंडळी, आजच्या स्वयंपाकाला सुरुवात करूया. दूध इथं तापलेलं होतं. आज मी बनवणार होते अख्खा मसूरची भाजी आणि चपाती, त्याबरोबरच आपल्याला बनवायची आहे साबुदाणा खिचडी. मी इथं गरम केलेले साबुदाणे काढून घेतलेले आहेत, ते आता मी इथे मिक्सरला फिरवून घेणार आहेत. मंडळी, कोणाकोणाला माझे डेली रुटीनचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा रेसिपीचेच व्हिडिओ बघायला आवडतील हे कमेंट करून नक्की कळवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी तसे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. इथे मी शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. आता आपल्याला अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे सर्वप्रथम घेत आहे एक बारीक कांदा आणि एक टोमॅटो, तो आपल्याला व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ बघून समजलंच असेल की रोजचा रेसिपी व्हिडिओ बनवण्यामध्ये आणि डेली रुटीनचा व्हिडिओ बनवण्यामध्ये किंवा व्हिडिओ मागचं जी काय मेहनत असते ती किती असते ते रोजच्या कामामध्ये आणि तेच काम व्हिडिओमध्ये रूपांतरित करण्यामध्ये खूप फरक असतो. इथे मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तसंच आपल्याला कांदाही बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा परतवून आपल्याला त्याची बारीक ग्रेव्ही करायची असते, त्यामुळे आबडधोबड उभा कांदा किंवा मोठ्या मोठ्या खापा टोमॅटोच्या केल्या तरीही चालतील. इथे मी टोमॅटो कट करून घेतला. आता आपल्याला जसं आपण भज्यांसाठी कांदा कट करतो तसा बारीक असा मी इथे कांदा कट करून घेत आहे. मंडळी, आज 8 दिवसांच्या गॅपनंतर मोठा व्हिडिओ माझा येतोय. Nikitas recipe यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा व शेअर नक्की करा. आता मी इथे टोमॅटो कांदा परतवून घेत आहे. त्यामध्ये परतण्यासाठी थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे व त्यावरतून लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचे थोडेसे जिरे. एक साईडला परततंय तोपर्यंत मी इथे पीठ भिजवून घेत आहे. त्याआधी आपल्याला सर्वप्रथम थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, त्यानंतर घालून घ्यायचं त्यामध्ये थोडंसं पाणी आणि त्यामध्ये घ्यायचं आपल्याला पीठ. 5 ते 6 चपात्यांसाठी लागणारं जेवढं पीठ लागेल तेवढं मी इथे मळून घेत आहे.
छान असं व्यवस्थित मऊसूत मळून झालं की त्याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित मुरून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेणार आहोत. मी इथे ग्रेव्ही बारीक करून घेतलेली आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये टाकायची थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे, त्यानंतर घालून घ्यायची ग्रेव्ही. ग्रेव्ही व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. त्यानंतर जगभरातील प्रसिद्ध Nikitas recipeचे मसाले घालून घेते, हळद, लाल तिखट व गरम मसाला. त्यानंतर मी इथे 2 तासांपूर्वी मसूर भिजत टाकला होता, तो मसूर इथे घालून घ्यायचा. त्यानंतर घालायचा आहे चवीनुसार मीठ आणि तुम्हाला जितक्या प्रमाणात रशी हवं आहे तितक्या प्रमाणात पाणी घालून आपल्याला भाजी उकळून कमी मध्यम आचेवर भाजी उकळण्यासाठी ठेवायचं, त्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता मी इथे चपात्या करून घेत आहे. बघा मंडळी, इथे मला चपात्या लाटायला किती स्पीड आहे ते. तर असं काही नाही आहे, तुम्ही फास्ट व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे. इथे मी चपात्या लाटून घेतली, ते आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. मस्त आहे, इथं आपली अशी चपाती टम्म फुगलेली आहे. खूप छान अशा चपात्या बनवून आपल्या तयार झालेल्या आहेत. मागे एक मी इथे 6 चपात्या तयार करून घेतल्या आहे. रोज सकाळी मला 6 चपात्या कराव्या लागतात. त्यानंतर मला इथे नाश्त्याची तयारी करायची आहे. खूप उशीर झाला होता. माझ्या मिस्टरांचे कंटिन्यू आवाज चालू होते, नाश्ता पटकन बनव, नाश्ता पटकन बनव. त्यासाठी मी इथे तयारी करून घेणार आहे. सर्वप्रथम साबुदाणा खिचडी बनवायची तर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्यात बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. पटकन आणि थोडीशी खिचडी करायची असेल तर बटाटा हा कट करून घेतला तरी चालेल, नाही तर उकळून घेतला तरी चालेल. मी इथे कढई ठेवलेला आहे, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 ते 3 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तळल्या गेल्या की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे बारीक कट केलेलं बटाटं आणि बटाटा व्यवस्थित परतण्यासाठी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे मीठ. त्यानंतर मी इथे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट आणि भिजलेला साबुदाणा व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेतला होता, तो घालून घेत आहे. खिचडी व्यवस्थित मिक्स करून त्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं मध्यम आचेवर आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आता मी इथे टिफिन भरून घेत आहे. 2 ते 3 लोणच्याचा खापा टिफिनमध्ये दिलेला आहे भाजीबरोबर. लोणचं मी घरीच बनवलेलं आहे. त्यानंतर मी इथं अख्ख्या मसूरची भाजी डब्यामध्ये भरून घेत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली अख्ख्या मसूरची भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर भरून घ्यायचे डब्यामध्ये चपाती. 2 चपात्या मी इथे डब्यामध्ये भरून घेत आहे.
पद्धतीने आपला आजचा टिफिन रेडी झालेला आहे. टिफिन भरेपर्यंत मी खिचडी मध्यम आचेवर झाकण ठेवून परतण्यासाठी ठेवलेली आहे. डब्बा पॅक करून घेतला की आपला टिफिन हा आजचा रेडी झालेला आहे. मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून मी खिचडी हलवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपला नाश्ताही तयार झालेला आहे.